CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उमरेड पोलीस स्टेशन अंतर्गत एम.एम.पी. कंपनी धुरखेडा येथे झालेल्या स्फोटाबाबत DISH चा प्राथमिक अहवाल प्राप्त, तीन आरोपी निष्पन्न. पोलीस स्टेशन उमरेड, दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी उमरेड पोलीस स्टेशन अंतर्गत धुरखेडा येथील एम.एम.पी. या कंपनीमध्ये स्फोट झाला होता. सदर प्रकरणी उमरेड पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 264/2025 गुन्हा नोंद केला आहे. घटनेदिवशी औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभाग, Directorate of Industrial Safety and Health, डीशचे अधिकारी यांनी बारकाईने घटनास्थळाचं निरीक्षण केले होते. त्यांच्याकडून प्राप्त प्राथमिक अहवालामध्ये कारखाना कायदा कलम 7A, कलम 40, कलम 38 अन्वये प्रथमदर्शनी त्रुटी आढळल्या आहे. या आधारावर कंपनी मॅनेजमेंटचे तीन वरिष्ठ अधिकारी यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाला आहे. त्यामुळे एक, तेनेटी नरसिंग मूर्ती, वय 56 वर्ष, जनरल मॅनेजर, एम.एम.पी. कंपनी. दोन, रमण रामचंद्र भाजीपाले, वय 50 वर्ष, सेफ्टी ऑफिसर, एम.एम.पी. कंपनी आणि तीन, अमित शंकरराव बचाले, वय 38 वर्ष, शिफ्ट मॅनेजर, एम.एम.पी. कंपनी यांना आरोपी करण्यात आले आहे. औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभाग डिश यांचा अंतिम अहवाल प्राप्त व्हायचा असून अंतिम अहवालावरून सदर गुन्ह्यात अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. CT India News साठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.